बातमी Solapur आतून आहे. Solapur मध्ये लाडकी बहीण वचनपूर्ती सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. दोन्ही उपमुख्यमंत्री यामध्ये उपस्थित होते. Ajit Pawar आणि Devendra Fadnavis यांनी लाडकी बहीण यांच्याशी संवाद साधला.
तो एकट्या या मतदारसंघामध्ये 94,000 बहिणींच्या खात्यामध्ये पैसे चाललेले आहेत. 94,000 बहिणींच्या खात्यात हे पैसे चालले आहेत. आणि बहिणींनो, आम्हाला माहिती आहे नोव्हेंबरमध्ये भाऊबीज आहे, पण त्यावेळी आचारसंहिता असेल म्हणून आम्ही ऍडव्हान्समध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे तुम्हाला देऊन टाकतो आहोत. त्यामुळे नोव्हेंबरची भाऊबीज ही ऑक्टोबरमध्येच तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे.
माझ्या लाडक्या बहिणी इतक्या त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. एका बाजूनी मी भेटत होतो, एका बाजूनी देवेंद्रजी भेटत होते. देवेंद्रजी खोटं नाही सांगत, मी अनेक ठिकाणी महाराष्ट्रात जातोय, परंतु ही योजना जाहीर केल्यानंतर ज्या प्रकारे माझ्या मायमाऊलींच्या आणि महिलांच्या मध्ये एक ह्या महायुतीच्या सरकारबद्दल आदराचं स्थान निर्माण झालंय, आपलेपणाचं स्थान निर्माण झालंय. एक ह्या सगळ्या बहिणी म्हणतात फार चांगलं झालेलं आहे.